अखेर हर्षल सुर्वे शिवसेनेत दाखल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आमदार राजेश क्षीरसागर यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश मुंबई दिनांक तीस कोल्हापुरातील उबाटा गटाचे नवनियुक्त प्रमुख यांनी आज उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आमदार राजेश क्षीरसागर यांनी पुढाकार घेऊन हा पक्षप्रवेश घडवून आणला मुंबई येथील मुक्तगिरी या शासकीय निवासस्थानी हा पक्षप्रवेश पार पडला हर्षल सुर्वे हे गेले वीस वर्षे शिवसेना व नंतर उभाठा गटामध्ये कार्यरत आहेत युवासेना प्रमुख कोल्हापूर त्यानंतर रायगड जिल्हा विस्तारक कोल्हापूर जिल्हा विस्तारक या पदावर काम केले आहे यासह शिवसेना उभाटा शहर समन्वयक या, या पदावर काम करत होते नुकतीच त्यांना या गटामध्ये शहर प्रमुख म्हणून जबाबदारी दिली होती पण जिल्हा प्रमुख पदावर नाव निश्चित असताना ऐनवेळी तिथे दुसरी वर्णी लावून जे पद मागितलेले नाही त्या पदाची जबाबदारी देण्यात आली ज्या व्यक्तीला ही जबाबदारी दिली त्यांच्यासोबत काम करणार नाही असा पवित्रा घेत त्यांनी पदाचा राजीनामा दिला आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकाराने मुंबईमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री नामदार श्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला यांच्यासह त्यांनी शिवसेना संसदीय गटनेते खासदार श्रीकांत शिंदे यांचीही भेट घेतली हर्षेल सुर्वे यांच्यासोबत प्रमुख अर्जुन संगपाळ इंद्रनील पाटील प्रदीप हांडे जयाजी घोरपडे संकेत खोत देवेंद्र सावंत यांनी सुद्धा शिवसेनेत प्रवेश केला